उमरखेड शहरातील देवसरकर पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या तीन युवकांनी पेट्रोल भरण्यास विलंब का होत आहे असे म्हणून वाद घालीत पेट्रोल भरणाऱ्या एका पंचवीस वर्षीय तरुणाला बेदम मारहाण केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अंकुश तुकाराम बोरकर असे मारहाणीत जखमी झालेल्या तक्रारकर्त्या युवकाचे नाव आहे. तो नेहमीप्रमाणे देवसरकर पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्याचे काम करीत असताना सकाळी आठ वाजताच्या दरम्यान दोन अनोळखी तरुणांनी लवकर पेट्रोल टाक असे म्हटले. त्यानंतर त्याने लाईन गेल्यामुळे विलंब होत असल्याचे कारण सांगितले. त्यानंतर या तिघांनी अंकुश याला अश्लील भाषेत शिवीगाळ करून मोटरसायकलच्या चावीला असलेल्या कटरने डाव्या गालावर मारून रक्तबंबाळ केले व सोबत असलेल्या तिसऱ्यानेही लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. त्या क्षणी पेट्रोल पंपावर काम करणारे ओम जगताप, करण सांगोलकर, रामदास आटेकर व इतर सहकाऱ्यांनी त्या तिघांच्या तावडीतून अंकुश याला वाचविले. तेवढ्यात हल्लेखोर तिघे पळून गेले. जाताना तुला एखाद्या दिवशी बघून घेतो अशी धमकीही दिली असल्याची तक्रार अंकुश बोरकर यांनी उमरखेड पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी त्या तीन अनोळखी युवकांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. काही क्षणातच देवसरकर पेट्रोल पंप येथे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.